जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आता कर्जमाफी मिळणार, परंतु यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत आता हिवाळी अधिवेशन चालू असताना रविकांत तुपकर साहेब, त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा या चर्चेला सहभागी झालेले आहेत. याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी मराठी या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की रविकांत तुपकर साहेब यांच्या माध्यमातून आमरण उपोषण असेल, अन्नत्याग उपोषण असेल, अशा प्रकारचे उपोषण चालू असताना शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या आणि रविकांत तुपकर साहेब यांच्या माध्यमातून जे उपोषण चालू होतं ते मागं घेण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करून घेण्यात आलं. त्यानंतर तर शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर संकट ओढावलेले आहे. एकीकडे हाताशी आलेलं पीक निघून गेलं, रब्बी असेल, खरीपचं असेल, या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यानंतर रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती, शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, त्यानंतर नुकसान भरपाई रक्कम असेल, त्यानंतर कापसाला भाव, सोयाबीनला भाव, अशा प्रकारच्या मागणी करण्यात आल्या होत्या. परंतु शेतकऱ्यांना एकीकडे सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, यातून शेतकरी कर्ज कसं काय फेडणार, अशा प्रकारचे मोठे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवलेले आहेत. त्यानंतर आता हिवाळी अधिवेशन असताना शेतकऱ्यांना कुठेतरी शासनाच्या माध्यमातून दिलासा मिळेल, परंतु अशा प्रकारे कोणतीच घडामोड आपल्याला दिसली नाही. त्यानंतर रविकांत तुपकर साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, सोयाबीनला भाव असेल, अशा प्रकारचं एक माहिती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी हे उपोषण चालू होतं. त्यानंतर या सभेत आपल्याला शेतकऱ्यांना काहीतरी ठोस निर्णय असा मिळेल अशा प्रकारचं वाटलं होतं. शेतकऱ्याकडे एकीकडे बँकेचं कर्ज भरण्याकरता पैसा नाही, त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट व्हावी अशा प्रकारची मागणी सुद्धा करण्यात आली होती. परंतु शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं, राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही अशा शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू अथवा सरसकट आम्ही कर्जमाफी करणार नाही. असं असताना आता शेतकऱ्यांना कुठेतरी शासनाच्या माध्यमातून दिलासा मिळावा हेच अपेक्षा होती, परंतु तसं काही घडलं नाही आणि शेतकऱ्यांच्या ह्या अपेक्षा जागेवरच राहिल्या. कोणत्याच प्रकारचा ठोस असा निर्णय मिळाला नाही. याच्यातून आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, परंतु ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळाली नाही अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, अशा प्रकारची एक माहिती समोर येत आहे. मित्रांनो, याच्या संदर्भात काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.